आज आपण बात करताय की जर आपल्याला मानसिक रोग झाला तर लोक का कुठल्या चुकी करतात, कुठल्या मेन चुकी करतात. बघा, जर आपल्याला हे आपल्याला किंवा आपल्या नातेवाईकला किंवा आपल्या फ्रेंड झोनमध्ये जर कोणाला मानसिक रोग झाला तर लोक काय करतात की डॉक्टरकडे व्हिजिट करतात आणि बरं नाही झाला तर दुसऱ्या डॉक्टरकडे व्हिजिट करतात. थोडे दिवस केला आणि नाही बरं झालं मग तिसऱ्या डॉक्टरकडे व्हिजिट करतात. का असं करतात? बघा, काय आहे, डॉक्टरची ह्याच्यामध्ये चुकी आहे का नक्की, की डॉक्टर बरोबर नाहीये किंवा त्यांच्या डिग्री बरोबर नाहीये? तुम्हाला काय वाटतंय असं परिस्थितीमध्ये कोण दोषी आहे? तुम्ही दोषी आहोत की डॉक्टर दोषी आहे? मग काय करू शकतात? बघा, आपली चुकी हे होते की बघा, मेंटल जी कंडिशन आहे, जे मानसिक रोग आहे, हे एक दोन दिवस मध्ये जाणार नाही. ह्याच्या पूर्ण ट्रीटमेंट किंवा पूर्ण कोर्स आपल्याला करावंच लागणार आहे. एक दोन वेळ तुम्ही व्हिजिट करणार बरं होणार असं काही नाहीये. कुठल्याही मानसिक आजार असू द्या, स्टार्टिंग असू द्या किंवा भरपूर सिव्हिअर असू द्या, पण त्याच्यामध्ये आपल्याला थांबून आणि प्रॉपर ट्रीटमेंट घे घ्यायची पूर्ण गरज आहे. थोडंफार ट्रीटमेंट घेतलं आणि निघून गेलं असं कधीही तुमचे आजार बरं नाही होणार आहे. बघा, एक दोन व्हिजिटमध्ये तुमच्या हे मानसिक आजार बरं होणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला परत परत डॉक्टरसोबत बोलावं लागेल, डॉक्टरसोबत बसावं लागेल आणि ट्रीटमेंट बरोबर घ्यावं लागेल, तेव्हाच हे तुमचं रोग आहे ते पूर्णपेक्षी बरं होणार आहे. एक दोन व्हिजिट तर पेशंट आणि डॉक्टरच्या ऍडजस्टमेंटसाठीच जातो. म्हणजे गोळ्या पेशंटच्या शरीराला सूट करायला पण वेळ जातो. इतके लवकर म्हणजे बरं होणार असं नाहीये. एक दोन व्हिजिटमध्ये तुम्हाला बघावं लागेल की पेशंटला हे गोळ्या सूट करताय की नाही, काय की साईड इफेक्ट होत आहे, जर साईड इफेक्ट थोडं जास्त झालं किंवा कमी झालं तुम्हाला कन्सल्ट परत करावा लागेल. आणि दोन तीन वेळ तुम्ही गेलं तेव्हा हे थोडं थोडं ऍडजस्टमेंट सुरुवातमध्ये होणार आहे. मग तुम्ही दोन तीन वेळ गेला आणि बरं नाही होणार, मग तुम्ही चेंज करणार आहे, हो बाबा इकडे आपल्याला सूट करत नाही, आपण दुसरे किंवा तिसरे सायकेट्रिस्टकडे घेणार जाणार आहे. पण बघा, तिकडे पण तेच होणार आहे. काही आहे की ह्याच्या जे ट्रीटमेंटचं ड्युरेशन आहे हे सहा किंवा बारा महिन्याचं असतो, तर आपल्याला तो पूर्णपेक्षा कोर्स करावा लागेल. आणि कोर्स नाही केला तर हे दोन तीन व्हिजिट नंतर थोडं तर बरे वाटणार आहे, पण नंतर ते आपोआप परत येणार आहे. मग एक ठिकाणी राहून पूर्ण ट्रीटमेंट घ्याय घ्यायचंच आपल्याला, मग रिझल्ट तुम्हाला दिसून येईल.
आणि दुसरं की आपण गोळ्या वगैरे घेतात आणि नंतर जाऊन इंटरनेटला सर्च करतात की हे गोळ्या घेतलं आणि डॉक्टरला आपल्याला दिलं, पण ह्याच्या साईड इफेक्ट काय काय आहे. डॉक्टर तर सांगतात ना तुम्हाला की हे हे साईड इफेक्ट आहे, पण आपण त्याच्यावर विश्वास न करून आणि जाऊन इंटरनेटला शोध करतात. इंटरनेटला ते गोळ्याचं नाव टाकून आणि बघतात की काय काय साईड इफेक्ट आहे. बघा तिकडे तर पूर्ण लिस्ट येतात साईड इफेक्टची. मग आपण ते बघून आणि घाबरून जातो की हे हो बाबा हे इकडे साईड इफेक्ट होणार, मग गोळ्या कोण घेणार आहे, असं तुम्ही जर विचार आला आणि तुम्ही नंतर ते विचार घट्ट झाला तर ट्रीटमेंट सोडूनच देणार आहे. मग असं आपण करायचंच नाही. आपण आपल्या डॉक्टरवर विश्वास ठेवायची की हो जे आमच्या आमच्या डॉक्टरने सांगितलंय ते बरं आहे, थोडंफार साईड इफेक्ट होणार आणि आपण परत जाऊन आपल्याला आपले डॉक्टरला सांगायचं की आम्ही आमच्या पेशंट हे गोळ्या घेतलं, हे हे साईड इफेक्ट होतं, मग आता काय करायचं. आणि साईड इफेक्ट पण नॉमिनल असतात, म्हणजे जास्त झोप येणं, पोटात दुखणं, वॉमिटिंग होणं, हे सर्व ॲसिडिटी होणं, हे सर्व साईड इफेक्ट असतो. मग सायकियाट्रिस्ट काय करणार आहे, गोळ्यासोबत आणि जे साईड इफेक्ट आहे त्याच्या गोळ्या सुरुवात करीत देणार आहे. तर सुरुवातमध्ये तर थोडासा असं वाटणार आहे अनइझीनेस आणि थोडंसं म्हणजे बरं नाही वाटणार आहे, पण हळूहळू जे जर गोळ्या काम करून काम करायला सुरुवात करून देणार आहे, मग तुम्ही बघू शकता तुमच्या पेशंटमध्ये भरपूर इम्प्रूव्हमेंट होणार आहे. मग आपल्याला आपल्या डॉक्टरवर विश्वास करून आणि पूर्ण पेशी कोर्स घ्याय घ्यावंच लागणार आहे आणि करायचंच. आपण मध्ये मधून सोडून देणार मग त्याचा काहीही उपयोग नसणार, मग ते करायचं.